टेलिव्हिजन पत्रकार बनायचं आहे का? आपला आवाज आपल्यासाठी घेऊन आला आहे एक सुवर्ण संधी, बेसिक टीव्ही जर्नलिझम कोर्स. मग आजच आपला प्रवेश निश्चित करा. या कोर्समध्ये काय शिकाल? Reporting, dress code, news script writing, visual sense, talk show, interview, PTC, walk through, Chaupal, live phono, input output, desk requirement, special show, feature writing, news idea, column writing, जाहिरात skill, camera, video shoot, camera angle, lights and all techniques of various shooting for news, video editing, basic knowledge of editing and software. नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. खरं तर माझा हा आवाज आपण आपली लोकप्रिय वृत्तवाहिनी आपला आवाजमध्ये मागील एक वर्षापासून सातत्याने ऐकत आहात. आपला आवाजच्या माध्यमातून मी नेहमीच तुमच्यासमोर कधी निवेदक, कधी रिपोर्टर तर कधी कॅमेरामन म्हणून येत असतो. पण मी आज तुमच्याबरोबर आपला आवाजमधील माझा एक वर्षांचा अनुभव शेअर करण्यासाठी आलो आहे. खरं म्हणजे मला सुरुवातीला इथे फक्त काहीतरी जॉब मिळावा व शिकायला मिळावं यासाठी मी आपला आवाजला भेट दिली होती. माझ्या मनामध्ये असाही संभ्रम होता की माझा तर मीडिया क्षेत्राशी दुरूनही काहीच संबंध नाही, मग मला इथे काम मिळेल का? मात्र इथे आल्यानंतर मला मीडियाशी संबंधित असलेल्या reporting, camera, news script writing, camera angle, tic tac, Chaupal, talk show, live phono, PTC एवढंच नाही तर व्हिज्युअल सेन्स, इंटरव्ह्यू, जाहिरात स्किल कसं आत्मसात करावं हे देखील प्रॅक्टिकली शिकायला मिळालं. हे मी सर्व फक्त आणि फक्त आपला आवाजचे मुख्य संपादक अतुल परदेशी सर, संपादक रायचंद शिंदे सर, कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर आणि आपला आवाजची संपूर्ण टीम यांच्यामुळे मी हे सर्व करू शकलो. या सर्वांचे मानावे तेवढे आभार थोडेच आहेत, कारण सुरुवातीला फक्त शिकण्यासाठी आलेला मी आता स्टुडिओमधील सर्व कामे करू शकतो. कामाप्रमाणे मानधनही मिळत असल्यामुळे माझा शैक्षणिक खर्च मी स्वतः आता भागवू शकतो. माझ्या करिअरच्या दृष्टीने या सर्व अनुभवांचा मला नक्कीच फायदा होत आहे आणि यापुढील काळातही फायदा होणार आहे. माहिती तंत्रज्ञानाच्या युगात सध्या प्रसारमाध्यमांच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात उपलब्ध असलेली संधी पाहता प्रिंट मीडियाबरोबरच दूरचित्रवाणीवरूनही विविध वृत्तवाहिन्या सुरू झाल्या आहेत. त्यामुळे पत्रकारितेमध्ये अनेक संधी सध्या उपलब्ध आहेत. म्हणूनच मी घडलो, तुम्हीही घडा. फॉर्म उपलब्धी 10 मार्च 2017 पासून. कोर्स कालावधी 3 महिने.
ॲडमिशन 15 मार्च ते 30 मार्च 2017 पर्यंत. क्लासची वेळ शनिवार आणि रविवार 2 तास. शैक्षणिक पात्रता किमान 10वी पास, वयोमर्यादा नाही. संपर्क मुख्य कार्यालय, Aapla Awaj news network, Shivrana heights, दुसरा मजला, कॉलेज रोड, जुन्नर. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9403009301, 9970962444.